कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्याकडून प्राप्त माहितीनुसार जिल्ह्यात 15 मे ते 18 मे 2025 या कालावधीत येलो अलर्ट देण्यात आला आहे. जिल्ह्यात गडगडाट होऊन हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची, वीज चमकण्याची व ताशी 40 ते 50 किलोमीटर प्रतितास वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. हवामानाची माहिती भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळावरून घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, अफवा पसरवू नका. कुठल्याही मिळालेल्या माहितीची खात्री करून अधिकृत सूत्रांकडून खात्री करून घ्या किंवा जिल्हा नियंत्रण कक्ष, पोलीस हेल्पलाईन क्रमांक 112वर संपर्क करा. हवामान विभागाकडून दिलेल्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आपल्या जीवित आणि मालमत्तेची काळजी घ्या, असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी केले. 15 ते 18 मे या कालावधीत नागरिकांनी दक्षता घेण्याचे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत करण्यात येत आहे. वीज चमकत असताना संगणक, टीव्ही इत्यादी विद्युत उपकरणे बंद ठेवून स्रोतांपासून अलग करून ठेवावीत. दूरध्वनी, भ्रमणध्वनीचा वापर टाळावा. वीज चमकत असताना नागरिकांनी घराबाहेर पडू नये. घराबाहेर असल्यास सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा. विजेच्या खांबापासून लांब राहावे. वीज चमकत असताना उंच झाडाखाली आश्रयास थांबू नये. वीज चमकत असताना एखाद्या मोकळ्या परिसरात असल्यास गुडघ्यामध्ये डोके घालून वाकून बसावे. धातूच्या वस्तू दूर ठेवाव्यात. वीज पडण्याची पूर्वसूचना मिळण्याकरिता आपल्या मोबाईलवर दामिनी ॲप डाउनलोड करून घ्यावे. पाऊस पडत असताना वीज चमकल्यास नागरिकांनी झाडाखाली उभे राहू नये, मोबाईलवर संभाषण करू नये आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंपासून दूर राहावे. अशा परिस्थितीत पक्के घर किंवा इमारतीत आसरा घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.